एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान अशा गगनभेदी घोषणा देत बंजारा आणि धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणी विरोधात करून सकल आदि- आदिवासी समाजाने बुधवारी राळेगाव शहरामध्ये विराट जनाक्रोश मोर्चा काढलाय. हजारांपेक्षा जास्त समाज बांधवाच्या उपस्थितीने, विशेषतः महिलांच्या उत्स्फूर्त सहभागाने हा मोर्चा लक्षवेधी ठरलाय. जीव देऊ पण आमच्या आरक्षणात इतरांची घुसखोरी होऊ देणार नाही, असा एकमुखी निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आलाय. शासनाने मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेटचा आधार घेतल्याने त्याच गॅझेटचा दाखला देत बंजारा समाजाने एस टी आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. या विरोधात राज्यभर पेटलेल्या आंदोलनाचे लोण राळेगावातही पोहोचले. मोर्चा शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला असलेल्या क्रांतीवीर बाबूराव शेडमाके यांच्या तैलचित्रापासून शहरातील प्रमुख मार्गावरून वीर भगतसिंग, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, वीरांगना राणी दुर्गावती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या महामानवांच्या पुतळ्याला व तैलचित्राला पुष्पमाला अर्पण करून मोर्चा तहसील कार्यालय येथे धडकला. तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले व तहसीलदार अमित भोईटे यांनी निवेदन स्वीकारून मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन यावेळी दिले. मोर्चा आदिवासी आरक्षण बचाव समितीच्या वतीने काढण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठाणेदार शीतल मालटे यांनी चोख पोलीस बंदोबस्तही ठेवला होता. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.